असं एक कॉम्बिनेशन सांगतो ज्यामुळे तुमचं तीन काम होणार आहे. आता तीन काम कोणते? शेतकरी मित्रांनो, तुमच्या पिकामध्ये जे काही हे बोंडसडचा प्रादुर्भाव आहे ना, हे सुद्धा कमी प्रमाणात झालेलं पाहायला मिळणार आहे. त्यानंतर तुमच्या पिकामध्ये जर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव होतो आहे ना, तो सुद्धा तुम्हाला कमी प्रमाणात किंवा नष्ट झालेला पाहायला मिळेल. आणि म्हणजे आपला जे काही बोंडाचा आकार कमी आहे ना, हे सुद्धा तुम्हाला फुगवणीसाठी किंवा आकार चांगला मोठा होण्यासाठी ते मदत करणार आहे. तर असं एक शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या आपण कापूस या पिकामध्ये उभे आहोत आणि कापूस या पिकामध्ये जर आपण सध्याच्या परिस्थितीचा जर विचार केला ना, तर फुलपात्यांची संख्या तर आहेच आहे, बोंडांची साईजही आपल्याला म्हणाव्या त्या पद्धतीची झालेली नाही आहे, पण बोंडही आपल्या कापूस पिकाला चांगल्या पद्धतीचे सेट होते आहे. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापूस पिकामध्ये काही काही जागेवर मला लाल्या रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव तिकडे जाणवतोय. तर अशा जे काही अशी एकंदरीत जी समस्या आहे ना शेतकरी मित्रांनो, कारण हा सततचा येणारा पाऊस आहे, यामुळे तुम्ही बघत असाल की हे बघा, हा जो बोंड आहे ना, ह्या बोंडामध्ये आपल्याला बोंडसडचा प्रादुर्भाव किंवा बुरशीचा प्रादुर्भाव जाणवू शकतो. याच्यासाठी मी तुम्हाला एक चांगला उपाय या व्हिडिओमध्ये सांगतोय. हे एक असं एक कॉम्बिनेशन सांगतो ज्यामुळे तुमचं तीन काम होणार आहे. आता तीन काम कोणते? शेतकरी मित्रांनो, तुमच्या पिकामध्ये जे काही हे बोंडसडचा प्रादुर्भाव आहे ना, हे सुद्धा कमी प्रमाणात झालेलं पाहायला मिळणार आहे. त्यानंतर तुमच्या पिकामध्ये जर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव होतो आहे ना, तो सुद्धा तुम्हाला कमी प्रमाणात किंवा नष्ट झालेला पाहायला मिळेल. आणि तिसरं म्हणजे हे जे बिग बॉल सेगमेंटमध्ये आपण जो म्हणतो की नाही, तर जो आपला बॉलचा म्हणजे आपला जे काही बोंडाचा आकार कमी आहे ना, हे सुद्धा तुम्हाला फुगवणीसाठी किंवा आकार चांगला मोठा होण्यासाठी ते मदत करणार आहे. तर असं एकंदरीत कॉम्बिनेशन आहे शेतकरी मित्रांनो, ज्याचं नाव आहे Magsulf-K. मित्रांनो, Magsulf-K मध्ये आपल्याला पोटॅशियम सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेट आणि सल्फर हे तीन घटक पाहायला मिळतात. तर पोटॅशियम सल्फेट काय करत असते ना, बोंडाचा साईज चांगल्या पद्धतीने करत असते, हे तुम्हाला नक्कीच माहीतच आहे. मॅग्नेशियममुळे आपल्या पिकामध्ये लाल्या रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही, हे सुद्धा तुम्हाला माहित आहे. आणि सल्फर हे बुरशीनाशकाचं सुद्धा काम करते, जेणेकरून तुमच्या पिकामध्ये बोंडसडचा प्रादुर्भाव तुम्हाला जाणवणार नाही. म्हणून तुम्ही Magsulf-K चा वापर नक्कीच हे जे आता फवारणी तुम्ही करणार आहात ना शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये तुम्ही नक्कीच केला गेला पाहिजे. याचा वापर तुम्ही कोणत्याही कीटकनाशकासोबत मिक्स करून सुद्धा करू शकता आणि त्याची फवारणी आपल्या कापूस पिकामध्ये नक्कीच तिकडे करू शकता. याचा वापर केल्यामुळे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळणार आहे, कारण बरेचसे शेतकरी Magsulf-K चा वापर तिकडे करतायत आणि जे शेतकऱ्यांनी Magsulf-K चा वापर केला आहे ना, त्यांच्या पिकामध्ये बोंडांचा साईजही चांगला आहे, त्यांच्या पिकामध्ये लाल्या रोगाचा प्रादुर्भावही आपल्याला कमी प्रमाणात जाणवतो आहे किंवा दिसतो आहे. आणि तिसरं म्हणजे बुरशीनाशकाचं काम सुद्धा सल्फर करत असल्या कारणामुळे पिकामध्ये बोंडसड सुद्धा कमी आहे. तुम्ही पाहत असाल की सततचा जो पाऊस येतोय ना, हा बघा पाऊस सततचा सुरूच आहे, अशामुळे आपल्या पिकामध्ये पातीगडी होते. तर ह्याचा वापर जर केला ना, तर पातीगडचं सुद्धा प्रमाण आपल्याला कमी प्रमाणात दिसतो. म्हणून तुम्ही नक्कीच समोरचं जे फवारण्याचं व्यवस्थापन करणार आहे शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही याचा वापर नक्कीच तिकडे करा. याचा वापर जर तुम्हाला तुमच्या एरियामध्ये जर हे औषध मिळत नसेल ना, तर तुम्ही खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करून सुद्धा या औषधाचा घरपोच मागवू शकता किंवा जवळील कृषी केंद्रामध्ये तुम्ही या नंबरवर कॉल करून तिथे अवेलेबिलिटीची डिमांड तिकडे नक्कीच करू शकता, जेणेकरून हे तुम्हाला उपलब्ध होईल आणि तुम्ही याची फवारणी तिकडे नक्कीच करू शकणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, हे खूप चांगलं एक टीप माझ्याकडून तुम्हाला आहे. किंवा तुम्ही जे आता काय करत असतो ना आपण शेतकरी मित्र, मॅग्नेशियम वेगळं टाकत असतो, पोटॅशियम वेगळं टाकत असतो, सल्फर आपण टाकतच नाही. तर अशा वेळेस काय होतं ना, सल्फरही आपल्या जमिनीमध्ये किंवा आपल्या पिकाला महत्त्वाचं ठरतं, मॅग्नेशियमही ठरतं आणि पोटॅशही. हे एकंदरीत आपण तिकडे दिलेलं आहे आणि एकंदरीत जर शेतकऱ्यांनी यूज केलं तर त्याला त्याचा वेळही वाचेल, त्याचे पैसेही वाचत आहे आणि त्याला चांगला फायदा सुद्धा होत आहे. म्हणून मी तुम्हाला हे सजेस्ट केलं, तुम्ही नक्कीच याचा वापर करून बघा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नक्कीच शेअर सुद्धा करा. आणि असेच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.